नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वाती रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवणार आहोत हंडीमधील निंबू पाणी. त्यासाठी आपण घेतलेलं आहे दोन ग्लास हंडीमधील थंडगार पाणी, दोन निंबाचा रस काढून घेतलेला आहे. निंब साधारणतः अशी अशी घ्यावी. छोटा चम्मच नमक आणि चिमूटभर काळं मीठ घेतलेलं आहे. वन थर्ड कपानी इथे एक कप साखर घेतलेली आहे. इथे आपण हंडीमधलं एक ग्लास पाणी काढून घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण हंडीमध्ये आता दोन निंब दोन निंबाचा रस काढून घेतलेला आहे, तो टाकणार आहे. काळं मीठ आणि नमक टाकून घेणार आहोत. एक कप साखर टाकून घेणार आहोत. आता आपण या मिश्रणाला एकजीव होईपर्यंत मिक्स करणार आहोत. तुम्ही बघू शकता साखर, मीठ, काळं मीठ आणि निंबाचा रस मस्त असा एकजीव झालेला आहे. आता आपण उरलेला एक ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. इथे आपलं हंडीमधील निंबू पाणी तयार आहे, तुम्ही बघू शकता. हंडीमधील निंबू पाणी आपण आता ग्लासमध्ये ओतून घेणार आहोत. निंबू पाणी आपण आता ग्लासमध्ये ओतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे हंडीमधील निंबू पाणी किती मस्त झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.